ये तबले का फास्ट. ओके, ठीक, थोड़ा सा.
Hare Krishna, Hare Krishna, Krishna Krishna, Hare Hare, Hare Ram, Hare Ram, Ram Ram, Hare Hare. Hare Krishna, Hare Krishna, Krishna Krishna, Hare
Hare Prabhu.
Hare Ram, Hare Ram, Ram Hare
सगळ्यांनी जरा प्रेमाने बोलू.
Hare Ram, Hare Ram, Ram Ram, Hare Krishna, Hare Krishna, Krishna Krishna, Hare Hare, Ram Hare Ram, Ram Ram, Hare Hare.
सगळ्यांनी दोन्ही हाताने
Krishna, Hare Krishna, Hare Hare. Ram Hare Ram Hare Krishna, Hare Krishna, Krishna Krishna, Hare Hare Rama Hare Rama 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 Hare Hare.
हो प्रेम से बोलो बोलो बोलो.
Krishna Krishna Hare Hare. Krishna Hare Krishna, Krishna Krishna Hare Hare, Hare Rama Hare Rama, Rama Rama Hare Hare.
हो
Jai Jai Govinda Jai Jai Gopal Jai Jai Govinda Jai Jai Gopal Jai Jai Radha Raman Govind Jai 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 Radha Raman Hari Govind Jai Jai.
हो.
Jai Govind Jai Jai Gopal Jai Jai Govind Jai Jai Gopal Jai Jai. Jai Jai Govind Jai Jai Gopal Jai Jai Govind Jai Jai Gopal Jai Jai.
Govinda.
बस बस.
Hari Bol, Hari Bol, Hari Bol, Hari Bol.
Watch, watch. बोलो श्री कृष्ण भगवान की, श्री राधा श्याम सुंदर भगवान की
स्टँड घ्या ना, करताल वाजवते.
जय. राधा माधवा कुंज बिहारी जय.
Radha
Madhava
Kunj Bihari.
जय राधा माधवा कुंज बिहारी.
Radha Madhava Kunj Bihari.
जय गोपी जनवल्लभा गिरिवरधारी जय गोपी जनवल्लभा. हस्तिनापूर मस्त येते, तेवढी सुद्धा जमीन देणार नाही. आणि 18 दिवसामध्ये सगळं राज्य आणि सगळी जमीन सगळं सोडून गेलं. तर इथे भग्नोरुदंडे धृतराष्ट्र पुत्रे, आणि हे संजयच्या मुखातून धृतराष्ट्र ऐकतोय. आणि काय अवस्था आहे तिथे, भयानक रात्रे, भयानक सगळीकडे मुर्दे पडलेले, रक्ताच्या नद्या वाहिलेल्या आहे आणि कोल्हे लांडगे आणि गिदड येऊन त्या दुर्योधनाचे आतडे तोडतायत. कशी परिस्थिती आहे? तर ह्या जगामध्ये व्यक्ती किती मोठा झाला आणि किती श्रेष्ठ झाला, पण त्यांनी जर भगवंताचा आश्रय नाही घेतला आणि तो धर्माच्या मार्गावर गेला तर त्याची परिस्थिती अशीच होती जशी दुर्योधनाची झाली, जशी रावणाची झाली, जशी कंसाची झाली.
आणि धृतराष्ट्र पुत्रे तर त्याची अशी अवस्था झाली. कृतवर्मा, कृपाचार्य आणि अश्वत्थामा हे तिघच जिवंत होते. यांनी दुर्योधनाला वचन दिलं का तुम्ही चिंता करू नका. अश्वत्थामाने जाऊन रात्री त्या द्रौपदीचे 5 मुलांचे मुंडके तोडून आणले आणि म्हणलं हे 5 पांडव मारले मी. दुर्योधन म्हणला ते एक मुंडकं दाखव भीमाचं. त्याने हातामध्ये घेतलं आणि दाबलं तर ते मुंडकं फुटलं, डोकं फुटलं ते. तर फुटल्यानंतर तो म्हणला अरे नीच पापी, हे भीमाचं डोकं नाहीये. अरे माझी गदा ज्याच्या डोक्यावर मारली तर ठणठण उडायची, ते भीमाचं डोकं माझ्या हाताने पिचकू शकतं का? हे त्यांच्या पोरांचं डोकं आहे. अरे नीच म्हणे अख्खा वंश नाश केला तू. तर इथं दुर्योधनाला हर्ष झाला, शोक झाला आणि तेव्हा त्याचा मृत्यू झाला. बोलो दुर्योधन की. मारा मला आता. याच्यामध्ये तुमचा काही दोष नाही, माझा दोष आहे, मी चुकलो. त्याच्यामुळे ध्यानपूर्वक ऐका, बरोबर आहे ना? मी थोडासा येडा आहे. कथा ऐकायची म्हणून नाही ऐकायची आहे. कथामध्ये काय चाललंय, विषय कुठं चाललाय, आपल्याला काय घ्यायचंय, काय सोडायचंय, ते नका घेऊ जे नाही घ्यायचं, है ना. बोलो दुर्योधन की नाही. दुर्योधनाचा नाश झाला आणि शेवटी इकडे 3 अश्वमेध एकजीत झाले आणि परीक्षित महाराजांचा जन्म झाला. आता याच्यामध्ये भरपूर काही कथा आहेत, पण आपल्याला खूप पुढे जायचंय. अश्वत्थामाने ते मुंडके कापले, द्रौपदीने शोक केला, अर्जुनाने त्यांना पशुसारखं पकडून आणलं, शेवटी द्रौपदीने त्याला क्षमा केलं, पण तो काही सुधारला नाही. त्यांनी शेवटी काय केलं, आणखी एक ब्रह्मास्त्र सोडलं. ते ब्रह्मास्त्र डायरेक्ट उत्तराच्या गर्भावरती. आणि ज्यावेळेस गर्भामध्ये कोण होता? परीक्षित महाराज. त्यावेळेस भगवान श्रीकृष्णाने रक्षा केली. बोलो परीक्षित महाराज की. हा. तर परीक्षित महाराजांचा जन्म झाला. मग त्यांच्या गुणाचं वर्णन करतात की हा सूर्यासारखा तेजस्वी, हा पर्वतासारखा विशाल हृदयाचा असेल, प्रभू रामचंद्रासारखा सत्यवादी असेल आणि धनुर्धारींमध्ये साक्षात आपल्या पितामह अर्जुनासारखा असेल.
हा विष्णूचा महान भक्त असेल, भक्तांमध्ये प्रल्हाद महाराजांसारखा असेल, पृथ्वीसारखा सहनशील असेल, पण शेवटी याला एक शाप लागल आणि ते शाप ब्राह्मणांचा लागल. तर हे ऐकल्यानंतर युधिष्ठिर महाराजांना धक्काच बसला की ब्राह्मणांचा शाप आणि असा मृत्यू होणार. पण ते म्हणले चिंता नका करू, 7 दिवसामध्ये शुकदेव गोस्वामींच्या मुखातून भागवत कथा श्रवण करून हा भगवत धामाची प्राप्ती करेल. बोलो परीक्षित महाराज की. आणि मग परीक्षित महाराजांचा जन्म, त्यांनी गर्भामध्येच भगवंताचं दर्शन केलं, कारण भगवंतांनी गर्भामध्ये त्यांची रक्षा केली. तर आपण सगळ्यांनी भगवंताचं दर्शन केलं गर्भामध्ये, आपण सगळ्यांनी भगवंतांना बघितलं गर्भामध्ये आणि आपण प्रार्थना केली भगवंतांना की हे भगवंता आम्हाला या गर्भवासातून बाहेर काढा आणि आम्ही बाहेर आलो तुमची भक्ती करू. आपण वचन दिलं होतं, पण जसं आपण बाहेर आलो, happy birthday to you. You you कोणाला म्हणतात? You you. हा बघा मग, म्हणजे आपल्याला welcome कसं केलं? You you म्हणून गेलं. कुठे आहे का आपण? हा यू. आणि मग आपण विसरलो कोणाला? भगवंतांना. आणि मग किती दुःख भोगायचे. आणि दरवर्षी आपण वाढदिवस साजरा करतो. तो वाढदिवस आहे का मायनस दिवस आहे? तो मायनस दिवस आहे. एक वर्ष संपला म्हणून ती केक वरती मेणबत्ती लावतात आणि काय करतात? काय करतात? फुकतात. याचा अर्थ काय का 20 वर्षाचा झाला आणि फुकला ना, 20 वर्ष फुकले, आता पुढचे तरी आता चांगले. हरे कृष्णा हरे कृष्णा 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 हरे हरे, हरे राम हरे राम राम राम. तर आपण भगवंतांना वचन दिलं होतं, ते वचन पूर्ण करायचे, आपण भगवंताची भक्ती करायची. आणि म्हणून येथे परीक्षित महाराजांचा जन्म झाला आणि मग ते प्रत्येकाची परीक्षा घ्यायला लागले का ज्यांना मी गर्भामध्ये बघितलं होतं ते सुंदर रूप कुठे, ते भगवंत कुठे, अशी परीक्षा घेत घेत त्यांचं नाव काय झालं? परीक्षित. आणि मग परीक्षित महाराज अशी चंद्राची कला कशी वाढते तसे ते वाढत गेले. आणि शेवटी अर्जुन द्वारकेला गेले, भगवंतांचा काय पुढची योजना आहे ते बघण्यासाठी भगवंत अर्जुन गेले. पण शेवटी भगवंत पण आपल्या धामामध्ये गेले. इकडे अर्जुन परत आला आणि अर्जुनाला युधिष्ठिर महाराजांना कळालं. त्याच वेळेस युधिष्ठिर महाराजांनी आपला मुकुट काढून साईडला ठेवला, संन्यास घेतला, परीक्षित महाराजांना सम्राट बनवलं आणि उत्तर दिशेला पाची पांडव, द्रौपदी, सुभद्रा निघून गेले. एकदा परीक्षित महाराज शिकार फिरत असताना चतुरंगी सेना घेऊन त्यांना एक दृश्य दिसलं.
त्या दृश्यामध्ये त्यांनी काय बघितले? एक गाय आणि एक बैल. ती गाय इतकी दुखी आहे, इतकी खिन्न आहे आणि इतकी वेदना त्या गायला होत्या, त्याच्या डोळ्यातून झरझर अश्रू वाहत आहेत. आणि तो बैल, त्याचे तीन पाय तुटलेले, एक पायावरती तो लंगडतोय. आणि त्या दोघांना एक भयानक व्यक्ती, काळा व्यक्ती आहे आणि राजाचा वेश आहे आणि दंडाने मारण्याचा प्रयत्न करतोय. आणि हे दृश्य बघितल्यानंतर परीक्षित महाराजांनी आपली तलवार उपासली आणि त्या व्यक्तीचा गळा छाटण्यासाठी परीक्षित महाराज सज्ज झाले. तो कोण होता? तो कली होता. कोण होता? कली. 5000 वर्षापूर्वीची गोष्ट आहे. आणि त्या कलीला दंड देण्यासाठी महाराज परीक्षित महाराज सज्ज झाले. पण ते म्हणले की अगोदर आपण हे जाणून घेतलं पाहिजे की यांच्या दुःखाचं कारण हाच व्यक्ती आहे का कोणी दुसरं आहे, कारण माझ्याकडून काही चूक नको व्हायला, कारण मी मोठा सम्राट आहे. तर एक सम्राट आहे, त्याचं कर्तव्य आहे दोन्ही बाजू बघितल्या पाहिजे, एकाचीच साईड घेऊन चालणार नाही. त्याच्यामुळं लीडर, नेता, आई वडील, शिक्षक यांचं कर्तव्य आहे का त्यांनी दोन्ही बाजू बघितल्या पाहिजे, पक्षपात केला नाही पाहिजे. परीक्षित महाराजांनी विचारलं, सांगा तुमच्या दुःखाचं कारण काय? बैल म्हणतो कुणी म्हणतं माझ्या दुःखाचं कारण मागच्या जन्माचे कुकर्म आहे, कुणी म्हणतं दुःखाचं कारण वेळ आहे, वेळच अशी आली, कुणी म्हणतं दुःखाचं कारण हे लोक माझ्या दुःखाचं कारण आहे, पण मला काय कळाना की वास्तविक माझ्या दुःखाचं कारण काय आहे. आता असं वाटतंय की हा व्यक्ती माझ्या दुःखाचं कारण आहे, पण असे वेगवेगळे कारण सांगितलेले, त्याच्यामुळे तुम्हीच ठरवा की माझ्या दुःखाचं कारण काय असू शकतं. परीक्षित महाराजांनी बैलाच्या मुखातून अशी वाणी ऐकली, ते म्हणले तू साधारण बैल नाही, तू कोण आहे? मग त्यावेळेस सांगितलं का तू धर्म आहे. कोण आहे? धर्म आहे. आणि गाय कोण आहे? साक्षात पृथ्वी माता आहे. बोलो गौ माता की. आणि बैल हा धर्माचा प्रतीक आहे. आणि चार पाय सत्य म्हणा, पवित्रता, तपस्या आणि धर्म, दया. चार हे धर्माचे थांब आहे. किती? चार धर्माचे खांब आहे. ठीक आहे, आता हे ध्यानात ठेवा. म्हणा सत्य, दया, पवित्रता आणि नाही तपस्या.
म्हणा, दया, तपस्या, सत्य, पवित्रता. ध्यानात राहील? हा, आता मी म्हणतो पहिला, हा, ते म्हणले पहिलं, पहिलं, हा, दया करा माझ्या मना मोठ्याने. दया, तपस्या, पवित्रता आणि सत्य. पहिला सत्य आहे ना, बाकीचे लोक ब्लँक झाले. <laughs> चार धर्माचे खांब आहे, एवढं ध्यानात ठेवा. आता मी तुम्हाला सांगतो पुढे. तर परीक्षित एकच पाय म्हणजे काय, सत्य राहिले. आता दया गेली, पवित्रता गेली आणि तपस्या गेली, एकच राहिला सत्य. आणि तो पण हा कली तोडायचा प्रयत्न करत होता, पण परीक्षित महाराजांनी त्याला थांबवलं आणि म्हणलं तू फक्त इथं थांब. तुला काय वाटलं, भगवान श्रीकृष्ण अर्जुन हे आपल्या धामात गेल्यामुळे तू काही करू शकतो? त्यांचा वंश नाजूक आहे. आणि ते गाय बैलाला म्हणतात परीक्षित महाराज, तुम्ही फक्त इशारा करा की तुमच्या दुःखाचं कारण कोण आहे. जर देवता जरी असेल ना स्वर्गामध्ये, तर ह्या तलवारीने बाजू बंद सकट त्यांचे हात छाटून आणतो म्हणे. असे परीक्षित महाराज. त्याच्यामुळे त्यांचे कर्म आणि जन्म दिव्य. त्या परीक्षित महाराजा त्यांनी लगेच राजाचा वेश सोडला आणि परीक्षित महाराजांना शरण गेला, पाया पडला आणि म्हणला मला आश्रय द्या, मी तुमची प्रजा आहे आणि मला कुठेतरी स्थान द्या, आता माझी वेळ आलेली आहे. परीक्षित महाराज म्हणले माझ्या अख्ख्या राज्यामध्ये तू कुठे राहू शकत नाही. तो म्हणला मी तुमची प्रजा आहे ना, मला कुठेतरी स्थान द्यावा लागणार आहे. परीक्षित महाराज म्हणले चार ठिकाणी जातो. किती? तुला चार ठिकाणी राहण्याची परमिशन आहे, चार ठिकाणी तू घुसून राहा. आता कोणची कोणची चार स्थान दिले ध्यानात ठेवा. पहिलं स्थान जिथे लोक दारू पितात, सिगरेट, गांजा, तंबाखू, गुटखा नशा करतायत तेथे राहा. दुसरं आहे जेथे लोक व्याभिचार करतात, परस्त्री पुरुष, परस्त्री पुरुष गमन. हा, तिसरं आहे का जेथे जीव हत्या होते. आणि चौथा आहे का जेथे लोक जुगार खेळतात, हा, सट्टा मटका. तर हे चार ठिकाणी कलीचा वास आहे. हे चार ठिकाण दिले. आता हे चार ठिकाणमध्ये कली राहतो आणि कलीचे दोन लक्षणे. किती? दोन लक्षणे कलीचे. एक आहे डुप्लिसिटी म्हणजे दांभिकता, दांभिकता कळते? दांभिकता म्हणजे करायचं थोडं आणि दाखवायचं लय मोठं आहे ना. म्हणजे काय? ढोंगीपणा. काय? ढोंग है ना. हे कलीचं लक्षण आहे. दुसरं आहे भांडणं. कलीचं लक्षण काय आहे? आज सगळीकडे भांडणं चाललेत घराघरामध्ये है ना, भावाभावामध्ये, बहिणी बहिणीमध्ये. ते असतं ना जावा जावा, कोण असतं ते? जावा जावा नाही का, तुम्ही तिकडे जावा आम्ही इकडे जातो, ते जावा जावाचे भांडणं, लहान लहान पोराचे भांडणं. आणि भांडणाला जास्त मोठं कारण लागत
नाही.
कलियुगामध्ये भांडणं करायला लय लोक तयारच असतात का कोण येते माझ्यासोबत भांडणं करायला, मी तयारच. तुम्ही बाहेर जाऊन फक्त कोणाकडे तरी बघा, नुसतं बघा असं, लगेच भांडणं सुरू. तो म्हणतो काय बघतो, कोण आहे तू, मी कोण आहे, आणि लगेच भांडणं सुरू. तर कलियुगामध्ये भांडणं, खूप भांडणं चालतात. छोट्या छोट्या गोष्टीहून लोक भांडणं करतात, छोट्या छोट्या गोष्टीहून भांडणं होतात. कलियुगाचं लक्षण आहे. आणि दुसरं आहे दांभिकता. दांभिकता म्हणजे काय की आता बघा तुम्ही आपला आधार कार्डवर फोटो बघा आणि स्टेटसवर फोटो बघा, ते काय लावतात फिल्टर ना, फिल्टर लावून फोटो काढतात. त्या फिल्टरमध्ये माणूस गोरा दिसतो ना, आणि बघितलं तर तो काळा आहे, है ना. आणि ते ओरिजिनल स्किन एकदम अशी डार्क आहे, स्पॉट आहे, पण त्या फिल्टरमध्ये स्किन एकदम अशी चकचकीत दिसते, है ना. हे दांभिकता आहे, हे कली आहे नाही का. आता एक उदाहरण आहे पण ते इथे नाही कळणार. तर डुप्लिसिटी म्हणजे बाहेर एक आणि आतमध्ये दुसरं. आणि तुकाराम महाराज नाही का म्हणतात ना, सून आणि लेक, आई गेल्यावर रडते, तर सून पण रडते आणि पोरगी पण रडते, दोघी रडतात. सून जास्त रडते, लेकीपेक्षा सून जास्त रडते, हाय हाय गई. ती काय कळतं तुम्हाला दांभिकता? हा, ती तर उलटी म्हणत ठाय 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 गेली. आतून काय आहे, ती खुश आहे आणि बाहेरून काय दाखवते? ढोंगी. अरे तुकाराम महाराज सांगतात तिची लेक खरी रडतीये, तिला खरं दुःख झालंय. असे सगळे नसतात. फक्त मी एक उदाहरण म्हणून सांगतोय तुकाराम महाराजांच्या अभंगात. तर डुप्लिसिटी तर असे जे डुप्लिकेट रे कलियुगामध्ये सगळे भरलेले हा ना. दुसऱ्या सांगे ब्रह्मज्ञान आणि स्वतः कोरडा पाषाण. दुसऱ्याला सांगायचं तुम्ही असं करा, तुम्ही असं करा, आणि स्वतः भजे खायचे, है ना. सगळं चालूच आहे. या पहिले म्हणायचे हे नेता सुभाषचंद्र बोस म्हणले की तुम्ही मला रक्त द्या, मी तुम्हाला स्वातंत्र्य देतो. आता काय म्हणतात, तुम्ही मला तंबाखू द्या, मी तुम्हाला चुना देतो. हे ढोंगीपणा आहे सगळा. हा, एकदा एका प्रवचन मध्ये एक महाराज म्हणले वांग खाऊ नका, आणि नेमकं त्या दिवशी वांग्याची भाजी बनवली, 500 लोकांची बनवली, आणि सगळी पंगत बसली, महाराज पण बसले तिथे जेवायला. आता सगळे वांगे वाढत आले आणि ते महाराजांना द्यायचे, ते म्हणले यांना नको, चला पुढं. तर महाराज म्हणले अरे इकडे, काय भाजी? ते महाराज सॉरी, आज आहे ना वांग्याची भाजी केली चुकून, आणि तुम्ही म्हणले खाऊ नका वांग्याची. ते म्हणले टाक. म्हणजे अहो महाराज वांगे, ते प्रवचनचे वांगे, प्रवचन मध्ये हे खायचे वांगे, हे टाके वांग्या. हे काय कलियुगाचं लक्षण आहे. कळी कळी झाली ऐसे साधू जन नाही का, तोंडी तंबाखूची नळी. हा, असं नाही फक्त पॅकेटसाठी प्रवचन नाही करायचे. आमचं किती पॅकेट आहे, 51,000 का 41,000. अरे आपल्याला लोकांप्रती दया आहे का नाही काही? आज लोकांची बुद्धी भ्रष्ट होत चालली आहे, लहान लहान पोरींवर रेप होतोय. हा, किती घाणेरडेपणा चाललाय जगामध्ये. आणि नामाशिवाय भक्तीशिवाय दुसरा मार्ग नाहीये. ते व्हिडिओ क्लिप मी बघितले, तिथं ते दोन महाराज शिवाय देतात आई बहिणी एकमेकाला. व्हिडिओ क्लिप ऑडिओ क्लिप होती, दोन महाराज फुल आई बहिणी शिवाय एकमेकाला. त्यांनी काहीतरी चुकी शोधून काढली त्यांची, ते शिव्या देतात एकमेकाला, तू भेट तुला दाखवतो असं. तर हे आपल्याला प्रभुपादांनी अमेरिकेला जाऊन, अमेरिकेमध्ये जाऊन प्रचार केला हो, आणि तिथल्या लोकांना त्यांनी भक्ती शिकवली. बोलो श्रील प्रभुपाद की. प्रवचनचा सार काय? हे सगळं कीर्तन भजन हे सगळ्याचा सार काय? का सगळ्यांच्या डोक्यावर तिलक आला पाहिजे. बोलो श्री कृष्ण भगवान की. हा, हे तिलक असला पाहिजे आपल्या डोक्यावरती, आणि गळ्यामध्ये कंठी असली पाहिजे. मराच्या वेळेस सोनं नसू द्या हो, पण एक मणी तुळशीची असली ना, एक मणी जरी, ते यमदूत आपल्याला टच सुद्धा करणार नाही. 10 फुटावरून दर्शन करून जातील.
आणि आपल्या मुखामध्ये हरीचं नाव असलं पाहिजे. हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे.